राज्यात एकीकडे महापालिका निवडणुकीची धामधूम सुरू आहे. नेहमीप्रमाणे निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोपाचा सामना रंगलाय, तसंच हिंदू मुस्लिम वादही उकारून काढला जात आहे. पण असे वाद तयार करणाऱ्या नेते मंडळींच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारी घटना जळगावमध्ये घडली आहे. एका हिंदू कुटुंबात ऐंशी वर्ष राहिलेल्या मुस्लिम बांधवांचा वयाच्या शंभराव्या वर्षी मृत्यू झाला. त्यानंतर आता या हिंदू परिवाराच्या घरून या व्यक्तीचा जनाजा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. जळगाव जिल्ह्यातील यावल इथं राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडवणारी घटना घडली आहे. जळगावच्या यावल शहरातील बारीवाडा भागात देवरे सोनार कुटुंबाकडे मुस्लिम समाजातील वृद्ध गेल्या ऐंशी वर्षांपासून सराफा कारागीर म्हणून काम करत होते. त्यांचं पूर्ण आयुष्यच देवरे सोनार कुटुंबाकडेच निघाले. वयाच्या शंभराव्या वर्षी त्यांचं निधन झालं. दरम्यान मुस्लिम समाजातील या वृद्धाला आपल्या कुटुंबाप्रमाणे वागवणाऱ्या हिंदू कुटुंबांनी त्यांचा अंत्यविधी आज करण्याचा निर्णय घेतला. मुस्लिम धर्मपद्धतीने त्यांचा जनाजा हिंदू परिवाराच्या घरातून काढण्यात आला. ही घटना राष्ट्रीय एकात्मतेची दर्शन घडवणारी आहे.